नमस्कार मंडळी, आता आपण बघत आहोत ते बाळमित्र मंडळ आहे मालाड आनंदवाडी पूर्व येथील. 31 वर्षे झाली आहेत या मंडळाला आणि या मंडळापासून माझी सुरुवात झाली गणपती उत्सवाची, कारण आम्ही इथेच राहायचो तेव्हा या मंडळात खूप मजा केलेली होती. पूर्वी खूप माणसं होती, आता सगळी शिफ्ट झाली आहेत. आणि त्याच्यानंतर मी पोचलो आहे मालाड पूर्व येथील आनंदवाडी येथील गणपतीच्या देवळात. तिकडे गणपतीची मूर्ती आतमध्ये असूनही ही मूर्ती इकडे बसवली जाते. 12 दिवसांची याची प्राणप्रतिष्ठा केलेली असते. तर तिकडे मी दर्शन घेतलं. तिकडनं मग तिकडे शंकराची पण आपली पिंड आपल्याला दिसत आहे, तर त्याचं पण दर्शन घेतलं आणि सगळ्यांकडे सगळ्यांसाठी सुखसमाधानाची प्रार्थना केली. आणि तिकडनं मी निघालो आता आहे मालाड पश्चिमेला. आणि आता आपण जे बघत आहात ते आता आपण पोचलो आहे मालाड पश्चिमेला, नटराज मार्केटचा राजा. तर इकडे ही छोटीशी मूर्ती आहे आणि ही बघा आता आपल्याला मोठी मूर्ती दिसत आहे. खूप भव्य दिव्य मूर्ती आहे, खूप छान दिसते ती मूर्ती. तर त्या मूर्तीचं छान दर्शन घेतलं, खूप मस्त वाटतं ही मूर्तीचं. हे मिरवणूक मी गेल्या वेळी एकदा टाकली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर तुम्ही नक्की बघा ती. आणि तिकडनं मग आत्ता पोचलो आहोत आपण विरारला. विरार पश्चिम येथे आहे विरारचा गणराज. आगाशी रोडवरती आहे, स्टेशनपासून आगाशी रोड जो जातो त्या रोडवरती आहे, म्हणजे बोळींजला कनेक्ट आहे तो रोड. तर तिथे पण हे खूप छान सजावट केलेलं होतं. एक महल म्हणू शकतो, राजवाडा म्हणू शकतो, तसं इकडे देखावा केलेला आहे, झुंबरांनी लावलेले आहेत. तर तिथे मी, योगिता आणि ध्रुविका आलेलो आहोत आणि खूप गर्दी होती. तर त्या गणपती आपण दर्शन घेतलं, मूर्ती पण छान मोहक होती आणि सुंदर वातावरण होतं. आता आम्ही आलो विरारच्या गणराजाकडे. विरार वेस्टला आहे. खूप छान मूर्ती, कसं वाटलं? दर्शन मस्त आहे ना? सजावट बघा, किती सुंदर अशी सजावट आहे इकडे.
वरचं पण दाखव झुंबर.
देव बाप्पा आपल्या इकडे बसलेले आहेत.
ये प्रसाद घे, ये ये प्रसाद आहे, ये आपण बाहेर.
तर आता आम्ही बोळींज रोडला आहोत, अर्नाळा रोडला, आणि इकडे विरारचा गणराज. हे बघा, हे पाटी दिसते तुम्हाला.
हाय बघ,
तर <laughs> कसं वाटलं बाप्पा?
मस्त पॅलेस एक नंबर.
डेकोरेशन मस्त होतं ना? छान होतं, छान होतं. आता आपण पुढे पण थोडे बघूया, पुढे जाऊन मग नंतर पुढे आपण शूट करूया थोडं विरारचा महाराज बघूया. चला.
चला ना.
तर आता आम्ही पोचलो ओम अमर मित्र मंडळ विरार पश्चिम येथे. तर इथे पण मस्त बालाजीचं मूर्ती अशी वरती ठेवलेली, गेटकडे वरती सगळं बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे. असे बॉल्स लावलेले आहेत, वरती लटकवलेले आहेत. खूप सुंदर वाटत असं रात्रीच्या प्रकाशात असं एकदम न्हावून निघालं होतं लायटिंगमुळे. तिकडनं मग आम्ही आतमध्ये प्रवेश करत आहोत. ते बघा किती सुंदर सजावट केलेली आहे. आणि आता आम्ही आतमध्ये प्रवेश करीत आहोत. आतमध्ये प्रवेश केल्यावरती जो नजारा दिसला तो मन मोहून टाकणारा, डोळे दिपवणारा होता.
तर आता आम्ही पोचलो विरार पूर्वेला आणि विरारचा राजा बघायला आलो आहोत आम्ही इकडे. तर इकडे भरपूर लाईन होती, खूप उशीर झाला आणि इकडे छान मनीमिया होती. dhruvikaने तिला हात पण लावला होता. आणि नंतर मग या लाईनीमधनं आम्ही हळूहळू पुढे पुढे सरकत होतो. पुढे सरकत सरकत खूप लेट झाला होता, 10:30 वाजायला आले होते तरी आमचा नंबर आला नव्हता. फायनली आमचा नंबर आलेला आहे. आणि हे बघा, ही मूर्ती किती सुंदर दिसते. प्रत्यक्ष लालबागचा राजा असल्यासारखं भासतंय. आणि त्याचं आम्ही दर्शन घेतलं. खूप गर्दी होती खाली पण आणि खूप पाच पाच माणसं आतमध्ये सोडत होते, कारण तो जो बांधला आहे पूल तो जरा कमकुवत आहे असं त्यांचं म्हणणं होतं मंडळाचं. तर आता या बाप्पाचं दर्शन आम्ही घेत आहोत आणि दर्शन घेऊन हे बघा इकडे छान अशी सजावट मावळे आपले दाखवलेली आहेत आणि इकडे दर्शन घेऊन आम्ही मग आता घरी जात आहोत. आणि खूप छान आमचं दर्शन झालं. विरारचे आम्ही मोठमोठे गणपती सध्या बघून घेतलेले आहेत. आता पुढे काय बघायचं असेल तर तेव्हा आम्ही तुम्हाला ती दाखवतच राहू आणि त्यासाठी गणपती बाप्पामोरया.